अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी म्या माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास डॉक्टर आंबेडकर ही कविता, या या कवितेचे कवी आहे कुसुमाग्रज, यांनी ती कविता लिहिली आहे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आहे आणि ते पूर्ण नाव त्यांचं विष्णू वामन शिरवाडकर. आता हे जे आहे हे मराठी भाषेतील अग्रगण्य कवी लेखक आहे आणि त्यांना असं लेख कवी, लेखक, नाटककार, कथाकार आणि समीक्षक असे त्यांची ख्याती आहे. आणि हे त्यांचे टोपण नाव कुसुमाग्रज आहे. हे कुसुमाग्रज का नाव? तर त्यांना भाऊ होते तीन ते आणि एकच बहीण होती, तिचं नाव कुसुम होतं. तर तिच्या नावाचं ते आद्यक्षर म्हणून कुसुमाग्रज. अशा प्रकारे ते आत्मनिष्ठ आणि सामाजिक निष्ठ होते आणि ते असे मराठीमध्ये त्यांचं खूप महत्त्व होतं. आता शिरवाडकराचे जेव्हा वर्णन करतात तेव्हा त्याला सरस्वतीच्या मंदिरातील रत्न म्हणतात. तर ह्या सरस्वतीच्या मंदिरातील रत्नानेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कविता लिहिली आणि घटनेच्या शिल्पकाराची त्यांनी काय त्यांनी काय स्तुती केली आहे ते त्यांच्या भारदस्त शब्दामध्ये पहा. कवितेचं नाव डॉक्टर आंबेडकर. सदाशिवाचा शूलापरी तो असे परजला, सदाशिवाचा शूलापरी तो असा परजला, वादळ पिऊन तो जलधी सम असा गरजला, वादळ पिऊन तो जलधी सम असा गरजला, मेघ होऊनी तो धरणीवर, मेघ होऊनी तो धरणीला असा भेटला. वीज होऊनी तिमिरावरती असा पेरला. वज्रबलाने शतशतकाचा अडसर तुटला. वज्रबलाने शतशतकांचा अडसर तुटला. मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला. मृत मातीवर नव्या मनूचा अंकुर फुटला. मृत मातीवर नव्या मनूचा अंक अंकुर फुटला. अशा प्रकारे त्यांनी त्या सरस्वती मंदिराच्या रत्नाने गौरवी जाणाऱ्या कुसुमाग्रजांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांची कविता किती गौरवास्पद आणि किती त्यांच्या भारदस्त भाषेमध्ये त्यांचं वर्णन केलं आहे. ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.